हॅलो, तनुजास लाईफस्टाईलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत दिवाळी स्पेशल डाळीच्या पिठाची शेव, ती पण अजिबात तेलकट न होणारी व महिनाभर एकदम कुरकुरीत राहणारी. त्यासाठी काही टिप्स सांगितलेले आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरुवात करूया. सुरुवातीला इथे मी एक किलो सम्राट बेसन पीठ घेतलेलं आहे. शक्यतो शेवेसाठी सम्राटचंच बेसन पीठ वापरायचं, त्यामुळे शेव एकदम चांगली होते. आणि ते पीठ एकदम व्यवस्थित असं चाळणीने चाळून घ्यायचं, कारण पिठामध्ये ज्या गठुळ्या असतात त्या पूर्णपणे मोडून घ्यायच्या. इथे मी सर्व पीठ चाळणीने चाळून घेते. सर्व पीठ एकदम व्यवस्थित असं चाळणीने चाळून झालं. आता त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. इथे मी सेंदा नमक वापरत आहे. सेंदा नमक चवीला थोडं कमी खारट असतं, त्यामुळे ते टाकताना थोडंसं जास्त टाकायचं. त्यानंतर आपण त्यामध्ये ओवा टाकणार आहोत. इथे मी ओवा मिक्सरला बारीक करून आणि तो चाळणीने चाळून घेतलेला आहे. शेव आपल्याला एकदम बारीक काढायची आहे, त्यामुळे शक्यतो ओवा मिक्सरला काढूनच घ्यायचा. इथे मी एक चमचा ओवा टाकून घेतला. त्यानंतर आपण त्यामध्ये हळद टाकणार आहोत. हळद टाकताना थोडीशी जास्तच टाकायची, कारण शेवेचा कलर येल्लो येण्यासाठी थोडीशी हळद जास्तच टाकायची. इथे मी एक दीड चमचा हळद त्यामध्ये टाकून घेतली आणि सर्व साहित्य एकदम व्यवस्थित असं हाताने मिक्स करून घ्यायचं. एकदम व्यवस्थित असं मिक्स करून झालं की त्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून एकदम व्यवस्थित असं पीठ भिजवून घ्यायचं आहे. पाणी टाकताना सुरुवातीला जास्तीचं पाणी टाकायचं नाही, कारण शेवेसाठी आपल्याला थोडंसं घट्टच पीठ भिजवायचं आहे. आणि इथे मी एकदम थोडं थोडं पाणी टाकून एकदम व्यवस्थित असं पीठ भिजवून घेते. एकदम घट्टसर असं पीठ भिजवून झालं. इतपत घट्ट आपल्याला पीठ भिजवायचं आहे. पाच मिनिटासाठी चांगलं भिजत ठेवायचं. इकडे आपण आता शेवेसाठी तेल तापत ठेवलेलं आहे आणि शेवेसाठी शक्यतो कढई एकदम मोठीच घ्यायची आणि त्यामध्ये भरपूर असं तेल टाकायचं. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं. आणि इकडे आपण शेवेसाठी सोऱ्या घेतलेला आहे. इथे दोन प्रकारच्या चकत्या आहे, एक बारीक आहे आणि एक थोडीशी जाड आहे. तुम्हाला ज्या साईजमध्ये करायची ती चकती घ्यायची आणि ती एकदम व्यवस्थित अशी सोऱ्याला पॅक करून घ्यायची. आता आपण सोऱ्यामध्ये पीठ टाकून घेऊ आणि जे पीठ आपण भिजवलेलं होतं त्याला थोडासा पाण्याचा हात लावायचा आणि तो त्या सोऱ्यामध्ये छोटासा गोळा टाकून घ्यायचा. सोऱ्या पूर्ण भरेपर्यंत त्यामध्ये पीठ टाकून घ्यायचं. पूर्ण सोऱ्या भरून घेतला की त्याला व्यवस्थित असं झाकण पॅक लावून घ्यायचं.
आणि इकडे तेल पण एकदम व्यवस्थित तापलेलं आहे. आता त्यामध्ये आपण शेव काढून घेऊ. एका हाताने वरतून सोऱ्या गोल गोल फिरवायचा. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे एकदम व्यवस्थित अशी शेव काढून घ्यायची. शेव काढून झाल्यानंतर गॅसची फ्लेम थोडीशी मीडियम करायची आणि एका बाजूने एकदम व्यवस्थित आधी तळून घ्यायची. त्यावरती बबल्स कमी झाले की लगेच ती उलटी करायची. दुसऱ्या बाजूने एकदम व्यवस्थित अशी तळून घ्यायची. एक दोन ते तीन मिनिटांमध्ये दोन्ही बाजूने एकदम व्यवस्थित अशी कुरकुरीत शेव तळली गेलेली आहे. आता ती एका प्लेटमध्ये काढून घ्यायची. ही शेव थोडीशी जाड वाटतीये, यापेक्षा बारीक शेव काढण्यासाठी सोऱ्याला बारीक चकती लावून घेतली आणि त्यामध्ये पीठ भरून एकदम बारीक अशी शेव काढून घेतीये. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे शेव काढून घ्यायची. आणि दुसऱ्या वेळेस शेव करताना तेलाचं टेम्परेचर कमी झालेलं असतं, त्यामुळे दोन मिनटं तेल चांगलं गरम होऊ द्यायचं, त्यानंतरच शेव करायला घ्यायची. आणि पीठ भिजवताना जर पीठ सैल झालं तर शेव आपली मऊ पडते, त्यामुळे पीठ भिजवताना एकदम घट्ट पीठ भिजवायचं. करायला थोडी अवघड जाती, पण एकदम कुरकुरीत अशी शेव तयार होते. एका बाजूने एकदम व्यवस्थित अशी तळून झाली की शेव लगेच उलटी करायची आणि एखादा दोन मिनिटांमध्ये एकदम कुरकुरीत अशी शेव तळली जाते. आणि तेलावर असलेले बबल्स कमी झाले की समजावं एकदम परफेक्ट अशी शेव तळली गेलेली आहे. आता ती शेव एका प्लेटमध्ये काढून घ्यायची. कढई थोडी मोठी असली की एकदम व्यवस्थित अशी शेव काढता येते, त्यामुळे शक्यतो शेवेसाठी मोठीच कढई घ्यायची. आणि एकदम छान अशी आपली कुरकुरीत शेव करून झालेली आहे. तुम्ही बघू शकता कलर पण एकदम छान आलेला आहे. अशा पद्धतीने बनवलेली शेव अजिबात मऊ पडत नाही. शेव काढल्यानंतर दोन मिनटं हाय फ्लेमवर एकदम व्यवस्थित असं तेल तापून घेतलं आणि त्यानंतर मी परत शेव करायला घेतली. अशीच मी सर्व शेव तयार करून घेते. सर्व शेव तयार करून झाली. तुम्ही बघू शकता कलर पण एकदम छान आलेला आहे आणि ही शेव महिनाभर आहे तशीच राहणार, अजिबात मऊ पडणार नाही. आणि एकदा नक्की ट्राय करा आणि कशी झाली कमेंटमध्ये सांगा. रेसिपी आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब नक्की करा.